कल्याणमधील एक अल्पवयीन मुलगी सात वर्षापूर्वी बेपत्ता झाली होती. ती बेपत्ता झाली त्यावेळी अवघ्या नऊ वर्षाची होती. ती मुलगी अखेर घरी परतली आहे. बेपत्ता चिमुरडी घरी आल्यानं घरच्यांना आनंद होणं साहजिकच होतं, पण घरी आल्यानंतर तिनं जो खुलासा केला ते ऐकून कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली. कल्याण पोलिसांना देखील हा प्रकार समजल्यानंतर धक्का बसलाय. काय आहे प्रकरण? कल्याणमधील नऊ वर्षाची मुलगी दोन हजार अठरा साली बेपत्ता झाली होती. घरच्यांनी तिचा शोध घेतला, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली, तिचा पोलीस शोध देखील सुरू होता. मात्र मुलगी कुठंही सापडली नाही. काही दिवसांपूर्वी तब्बल सात वर्षानंतर ही मुलगी परतली, त्यावेळी ती दो दोन मुलांची आई झाली होती. गेल्या सात वर्षात काय घडलं हे तिनं सर्व सांगितलं, त्यावेळी सारेच हादरून गेले. या मुलीनं सांगितलं की दोन हजार अठरामधील त्या दिवशी एक महिला आणि पुरुषानं फूस लावून तिला नेलं. त्यानंतर मध्य प्रदेशात एका व्यक्तीला विकलं. त्या व्यक्तीनं या नऊ वर्षाच्या मुलीवर जवळपास दोन वर्ष लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर दोन हजार वीस साली या मुलीला त्या व्यक्तीनं साडेतीन लाख रुपयांना राजस्थानमधील दिनेश नट नावाच्या व्यक्तीला विकलं. दिनेश नट यानं त्याच्या भाच्यासोबत विकेशसोबत मुलीचं लग्न लावलं. या मुलीला दोन मुलं झाली. मात्र नवऱ्यासोबत त्याचा मामा दिनेश नट हा देखील तिच्यावर लैंगिक अत्याचार करत होता. कशीबशी ती मुलगी त्यांच्या तावडीतून सुटून घरी परतली. घरच्या लोकांसह सामाजिक कार्यकर्त्यांना घेऊन मुलगी पोलीस ठाण्यात पोहोचली. पोलिसांनी सर्वप्रथम अल्पवयीन मुलीचा नवरा विकेशला अटक केली. तो आता जेलमध्ये आहे. त्यानंतर त्याचा मामा दिनेश नटलाही अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी तीन आरोपींचा शोध अद्याप सुरू आहे. या मुलीचं अपहरण करणारे महिला आणि पुरुष मध्य प्रदेशात या मुलाला ज्यानं विकत घेतलं त्याचा शोध अद्याप सुरू आहे. त्यांची नावं अजूनही समोर आलेली नाहीत. पोलिसांनी आरोपींना शोधण्यासाठी ताकद लावली आहे.